केंद्र शासनाच्या पंचायत राज मंत्रालयाने चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हा दिवस पेसा दिन म्हणून साजरा करण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यानुसार तालुक्यातील पेसा ग्रामपंचायतीमध्ये विविध उपक्रमाचे आयोजन करून पेसा दिन साजरा करण्याची निर्देश जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांनी दिले होते. पेसा कायद्याच्या निर्मितीला दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अठ्ठावीस वर्ष पूर्ण होत असल्याने पंचायती राज मंत्रालयाने हा दिवस पेसा दिन म्हणून साजरा करण्याबाबत निर्देशित केले होते. पेसा दिनाच्या निमित्ताने ग्रामसभा सदस्य, पंचायत सदस्य तसेच शासकीय अधिकारी व कर्मचारी यांची क्षमता बांधणी व्हावी, त्यांच्यामध्ये जनजागृती व्हावी यासाठी प्रामुख्याने मेळावे, कार्यशाळा आयोजित करून कार्यक्रमामध्ये पेसा कार्य कायद्याच्या वैशिष्ट्यांबद्दल जनजागृती करत तरतुदीचे वाचन करण्याच्या सूचना शासनाने दिल्या होत्या. त्यानुसार कळवण पंचायत समितीमार्फत पंचायत समिती सभागृहात आमदार नितीन पवार यांच्या अध्यक्षतेखाली विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गट विकास अधिकारी यांनी पेसा कायद्याचे महत्त्व समजावले, तर आमदार नितीन पवार यांनी मनोगत व्यक्त करताना अधिकाऱ्यांना पेसा कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करत सर्व समाज घटकांना याचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न करण्याच्या सूचना केल्या. तर ग्रामकोष समितीने आपल्या क्षेत्रात उल्लेखनीय काम केल्याबद्दल त्यांना आमदार पवार यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देण्यात आले. यावेळी व्यासपीठावर गट विकास अधिकारी रमेश वाघ, नायब तहसीलदार प्रज्ञा हिरे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी एन डी चांगर, सहाय्यक गट विकास अधिकारी वंदना सोनवणे, तालुका कृषी अधिकारी मिनल म्हस्के, वन परिक्षेत्र अधिकारी दीपाली गायकवाड, तालुका वैद्यकीय अधिकारी doctor Abhay Bangar, I C D S Kokani Pranay Hire यासह सर्व ग्रामपंचायतीचे ग्राम अधिकारी, विस्तार अधिकारी, पेसा मोबालायझर, ग्रामकोष समिती तसेच सर्व विभागातील अधिकारी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विस्तार अधिकारी युवराज सोनवणे यांनी केले, तर पेसा काय तालुका समन्वयक वीरा पाटील यांनी आभार मानले.
गरीब गरजू समाज घटक आहेत त्या घटकांपर्यंत जाऊन जनजागृतीचं जे आमचं काम आहे ते आम्ही करत असतो. आतापर्यंत म्हणजे आमचं जे कामाची जबाबदारी आहे, ग्रामसभेला उपस्थिती शंभर टक्के जरी नसेल तरी पन्नास टक्के तरी आम्हाला ग्रामसभेसाठी गावची उपस्थिती आम्ही करतो. तसंच गावात जे भाऊसाहेब आहेत, भाऊसाहेबांच्या सोबत जे बी काम गावात काही काम असेल ते कामासाठी आम्ही मदत करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे ग्रामसभेमध्ये जे बी गावाचा कृती आराखडा होता असतो ते कृती आराखड्यासाठी आमच्या सगळ्या गावातील महिला असतील, पुरुष असतील, त्यांना आम्ही ग्रामसभेला उपस्थितीसाठी सतत मार्गदर्शन करून आणि त्यांना उपस्थित करत असतो.
माझ्याकडे आले असेल ना तर समोर या तुम्ही कळवण कळवणला. हां, माझ्याकडे आले असेल तर गेली असेल. दिली होती का कागद?
आणि हे काम करत असताना पेसा मोबिलायझर म्हणून आम्ही आमच्या गावामध्ये म्हणजे
कागद दिले होते का तुम्हाला?
उपस्थित असलेले सर्व अधिकारी वर्ग, कर्मचारी व मोबिलायझर, आमची रॅप सिंगर, बावरीवाले, इतर विभागाचे अधिकारी वर्ग, आज जो हा कार्यक्रम शासनामार्फत केंद्र सरकारमार्फत पेसा दिन साजरा करण्याचा जो काही कार्यक्रम घेतला आहे तो निश्चितच अभिमानास्पद आहे, कारण की आज अठ्ठावीस वर्ष होत आहे हा कायदा, पेसा कायदा अंमलात आणल्यापासून. तर याच्यापुढे पेसाकडे मला जास्त लक्ष द्यावं लागणार, कारण की दोनच विषय माझ्या निवडणुकीला गाजले, एक पेसा आणि एक विकास. आता याच्यापुढे पेसा आणि विकासाकडे लक्ष द्यायचं, कारण मी बघतो बरेचसे ग्रामसेवक दिसून नाही राहिले, बरेचसे नाही आहेत. माझी नजर, तुम्ही जरा शिकले कुठे तुम्ही बालका? मी पुण्याला शिकलोय, जनरल भागातलेच विद्यार्थी होते म्हणून मी थोडा सुधारलो. हम्म त्याच्यामुळे माझं लक्ष दे, बरेचसे ग्रामसेवक नाही, चाळीस टक्केच दिसत आहे, बरोबर ना? बरोबर की नाही? मग चाळीस पण नाही, पस्तीस, तर जरा गांभीर्य नाही याचं. तर सोमवारी मी दुपारी इथं मिटिंग घेणार आहे, ग्रामसेवक सर्व पाहिजे मला, सर्व आपले. मी सकाळी तर यांची घेणार आहे, ते पत्र मी आता इश्यूच करतोय, कारण मी पंचायत समितीला असताना मी काय मिटिंगा घ्यायचो, मी एक सदस्य म्हणून, सभापती म्हणून दर तीन चार चार सहा महिने बरेचसे जुने ग्रामसेवक दिसत आहेत, त्यांना माहिती आहे मी मिटिंगा कायम घेत होतो. आता दर तीन महिन्याला मी मिटिंगा घेत जाईल, कारण की पेसा आपल्याला अंमलात आणायचा आहे. बीडीओ साहेबांनी सांगितलं पेसा कायद्या अंतर्गत काय काय येतात, विषय येतात. आपल्याला आता भविष्यात तालुक्याला स्पीडली न्यायचंय, स्पीडली. पाच वर्ष मी काही स्पीड घेतला नाही, पण आता स्पीड जास्त घ्यायचं आहे. आता दुर्लक्ष केलं जाणार नाही, कारण की एवढं शासन एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी दिला जातो, कायदे एवढे आदिवासींसाठी केले, पण त्या कायद्याचं काय अंमलबजावणी होताना दिसत नाही. तर बीडीओ साहेब याच्यापुढे आपल्याला सर्व कायद्याचं अंमलबजावणी आपल्याला याच्यापुढे.
Lokshastra न्यूजसाठी कळवण प्रतिनिधी सागर मोर.